भीषण अपघातात एकाच कुटुंबातील चार ठार. समृद्धी महामार्गावरील घटना, उमरेडच्या जयस्वाल कुटुंबावर शोककळा. भरधाव कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने घडलेल्या भीषण अपघातात उमरखेड, जिल्हा नागपूर येथील एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाला आहे, तर चालक गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात एवढा भीषण होता की इर्टिगा वाहनाचा जागीच चकणाचूर झाला आहे. ही घटना 3 जुलै रोजी सायंकाळी 7:30 वाजता शेलू बाजार वाशिम इंटरचेंज जवळ घडली आहे. प्राप्त माहितीनुसार उमरेड, जिल्हा नागपूर येथील जयस्वाल परिवार आपल्या Pune येथील नातेवाईकांकडील कौटुंबिक कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम आटपून MH 40 BJ 7206 क्रमांकाच्या इर्टिगा कारने गुरुवारी 3 जून रोजी समृद्धी महामार्गाने परत आपल्या गावी उमरेडकडे निघाले होते. दरम्यान भरधाव वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने समृद्धी महामार्गावरील शेलू बाजार नजीकच्या चॅनल नंबरवर 215वर सदर वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात वैदेही जयस्वाल आणि माधुरी जयस्वाल यांचा जागीच मृत्यू झाला, तर राधेश्याम जयस्वाल, संगीता जयस्वाल आणि चालक चंदन हेलगे हे तिघेजण गंभीर जखमी झाले होते. सदर अपघाताची माहिती समृद्धी महामार्गावरील कंट्रोल रूमला मिळताच संबंधित यंत्रणेने तत्परतेने अपघातग्रस्तांना रुग्णवाहिकेद्वारे वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर अपघाताची माहिती रात्रीच त्यांच्या नातलगांना देण्यात आली. परंतु राधेश्याम जयस्वाल आणि संगीता जयस्वाल या दोघा जखमींवर उपचार सुरू असताना दोघांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यामुळे अपघातात मृत्यू पावलेल्यांची संख्या 4 वर जाऊन पोहोचली आहे. चालक चंदन हेलगे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर सदर मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे, अशी माहिती आमचे जिल्हा प्रतिनिधी धनंजय कपाले यांनी दिली आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.